Hello everyone, welcome back to my channel. आणि खूप दिवसानंतर व्लॉग येतो आहे तो म्हणजे उज्जैन महाकालचा. उज्जैन महाकाल म्हटलं की आपल्याला माहितीच आहे तिकडची प्रसिद्ध असलेली भस्मारती, आणि ती भस्मारतीसाठी फ्री पासेस कसे मिळवायचे हे या व्लॉगमध्ये मी कव्हर केले. सो व्लॉग एंडपर्यंत नक्की पहा, दुसरीकडे तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कुठेही मिळणार नाही आहे. सो आपण आधी आरतीच्या काही क्लिप्स पाहूया, त्यानंतर मी प्रोसिजर सांगेन. जेव्हा भस्माने महादेवांना ही स्नान घातली जाते तेव्हा स्त्रियांना हे पाहण्यास अलाव नाही आहे, त्यांना डोळे बंद करण्यास किंवा पदर घेण्यास सांगितलं जातं. आरती सुरू असताना काही वेळेसाठी त्या गाभाऱ्यातल्या लाईट्स ऑफ होतात आणि फक्त त्या दिव्याच्या ज्योतीच्या प्रकाशावरती आरती सुरू असते. आणि तो अनुभव म्हणजे मध किती गोड असतो हा चाखून पाहिल्यानंतरच समजतो, असा तो अनुभव असतो, तो तुम्हाला स्वतः घ्यावा लागेल. तर सकाळी 4 ते 6 भस्मारती झाल्यानंतर बाहेर आलो आहे आणि ते इकडचं सकाळचं 6चं एन्व्हायरमेंट. तर आता भस्मारती फ्री पासेस कसे मिळवायचे? तुम्हाला 2 नाईट्सचा प्लॅन करून तरी जावा लागेल, because ज्या दिवशी तुम्ही जाताय त्या दिवशी रात्री तुम्हाला लाईनमध्ये थांबावं लागेल पासेस मिळवण्यासाठी, आणि दुसऱ्या दिवशीच्या रात्री म्हणजे पहाटे 4 वाजताची भस्मारती तुम्हाला अटेंड करता येईल. VIP पासेसची प्रोसिजर खूप वेगळी आहे, त्यामुळे आम्ही त्यात काही पडलो नाही आहे, because आम्ही जेव्हा गेलो तेव्हा गर्दी पण खूप होती आणि आम्हाला VIP passes मिळालेसुद्धा नाहीत. त्यासाठी तुम्ही प्रेसमध्ये असणं, पॉलिटिशियन असणं किंवा कोणाचा तरी रेफरन्स असणं हे खूप जास्त तिकडे मॅटर करतं आणि पैशांचा वगैरे बराच तिकडे खेळ आहे VIP पासेससाठी, आणि त्यात खूप लिमिटेड पासेस आहेत, ते आम्हाला मिळणं पॉसिबल नव्हतं.
सो आम्ही ज्या दिवशी पोचलो तिकडे रात्री शयन आरती केली आणि आम्ही 10:30 वाजता ऑलमोस्ट लाईनमध्ये थांबलो. लोक ॲक्च्युली 10:30पासूनच लाईन सुरू करतात, because तिकडे फर्स्ट कम फर्स्ट सर्व असा क्रायटेरिया आहे. 500 एंट्रीज आहेत तिकडे भस्मारतीसाठी. आधी 300 एंट्रीज होत्या, आता आम्हाला कळलं की 500 एंट्रीज आहेत. सो जी लोकं पुढे असतील, समोर असतील, त्यांना पासेस मिळतील, म्हणून लोक 10:30पासून तिकडे लाईनमध्ये थांबतात आणि आम्ही देखील थांबलो आहे. ॲक्च्युली त्यांनी सांगितलेला जो टाईम असतो तो 12 वाजता आणि ते 12 वाजताच गेटच्या आतमध्ये घेतात. 12पर्यंत लोक रस्त्यावरती लाईन बनवतात आणि थांबतात. सो आम्ही पण 10:30 वाजता लाईनमध्ये थांबलो. त्यानंतर सकाळी 8 वाजता आम्हाला फॉर्म्स मिळालेले आहेत. 5 लोकांसाठी एक व्यक्ती लाईनमध्ये थांबू शकते. हे आहे नीलकंठ गेट, म्हणजे नीलकंठ पथ म्हणून तिकडे एक गेट आहे. त्या गेटला ही भस्मारतीसाठी लाईन होते, तेव्हा लोकांनी रस्त्यावरतीच ही लाईन केलेली. आणि सकाळी 8 वाजता हा फॉर्म मिळतो आपल्याला. 5 जणांच्या एंट्रीज यावरती होऊ शकतात. इकडे अजून एक गोष्ट क्रॉस चेक केली जाते, ती म्हणजे तुम्ही जी 5 जणांची नावे टाकताय त्यांचा ॲड्रेस किंवा ॲटलिस्ट स्टेट सेम असलं पाहिजे. जर वेगळं असेल तर तुमचं काहीतरी प्रूफ द्यावं लागेल, म्हणजे सेल्फी किंवा काय तुम्ही सेम ग्रुपमधून आहेत असा. Because लोक तिकडे असाच रँडमली 5 जणांचा ग्रुप बनवतात आणि लाईनमध्ये कोणाला तरी एकाला थांबवतात. सो त्यामुळं ते मे बी चेक करत असावेत. त्यानंतर सकाळी 8 नंतर इकडे हा फॉर्म सबमिट करण्यासाठी वेगळी लाईन असते आणि तेव्हा तुम्ही त्या ग्रुपचे 5ही लोकं इकडे ID कार्डसोबत अवेलेबल हवेत. इकडे तुमचा फोटो घेतला जातो अशा प्रकारे आणि ID card check केलं जातं तुमचं आणि त्यानंतर तुम्हाला एंट्री पास मिळतो हा. आणि यावरती सगळे डिटेल्स असतात, टायमिंग अँड ऑल. आणि अशा प्रकारे आम्ही भस्मारती फ्रीमध्ये मिळवली, तुम्हीसुद्धा मिळवा. आणि त्यानंतर आम्ही देशातल्या 51 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या हरसिद्धी माता मंदिर तिकडे व्हिजिट केली आणि तिकडची संध्याकाळची 7ची आरती अटेंड केली. तिकडे रोज 1011 दिवे प्रज्वलित केले जातात.
ते लावतायत बघ ते.
जवळजवळ 2000 वर्ष जुने असे हे 51 फीट उंच दीपस्तंभ आहेत आणि 6 लोक हे दीपस्तंभ 5 मिनिटात प्रज्वलित करतात.
त्यानंतर क्षिप्रा नदीच्या घाटावर आलो आहे आम्ही आणि सेकंड डे आमचा ओंकारेश्वरचा प्लॅन होता. सो तुम्हीसुद्धा उज्जैन आणि ओंकारेश्वर ट्रिप प्लॅन करू शकता, भस्मारती मिळवू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.